हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत कमी जागांमुळे उमेदवार नाराज. शिक्षक भरतीसाठी दहा हजार एक जागांची जाहिरात आली असून या सर्वात कमी जागा असल्याने उमेदवारामध्ये तीव्र नाराजी असल्याची माहिती समोर येत आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, शिक्षक भरती जाहिरातीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उमेदवारांना राज्य सरकारने गुरुवारी निराश केले. जवळपास चोवीस हजार शिक्षकांची भरती व्हावी अशी मागणी असतानाही केवळ दहा हजार एक जागांचीच भरती जाहीर केल्याने उमेदवारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. उद्यापासून म्हणजेच उमेदवारांना शनिवारपासून ही जाहिरात पाहता येणार आहे असे सांगण्यात आले. मात्र अपेक्षेपेक्षा खूप कमी जागावरील भरती सरकारने जाहीर केली आहे. संतोष मगर, संस्थापक अध्यक्ष, D T Ed B Ed student association. शिक्षणाधिकाऱ्यांनी बिंदुनावलीचे काम योग्य रीतीने न केल्यामुळे कमी जागा निघाल्या आहेत. त्याचा फटका शिक्षक होण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्यांना बसणार आहे. परमेश्वर इंगोले, हिंगोली. गेल्या नऊ वर्षात जवळपास लाखो डी टी एड आणि बी एड धारक बेरोजगार आहेत. आता सरकारने भरतीची केवळ जाहिरातबाजी करू नये तर प्रत्यक्ष भरती प्रक्रियेला सुरुवात करावी. सुनीता गोबाडे, हिंगोली. शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेतील उमेदवारांना सरकारने निराश केले आहे. उमेदवार हा अन्याय सहन करणार नाहीत. वेळ पडली तर अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल. एकंदरीतच काय तर शिक्षक भरतीचे जे काल जागांचे जाहीर करण्यात आलं दहा हजार एक या पदभरतीसाठी दहा हजार एक जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याबाबत सोशल मीडिया असेल किंवा इतर माध्यम असेल यामधून भावी शिक्षक मोठ्या प्रमाणावरती संताप व्यक्त करताना दिसत आहेत. राज्यात एकीकडे दहा ते आठ ते दहा वर्ष शिक्षक भरती झालेली नसताना सुद्धा आठ ते दहा वर्षामध्ये फक्त दहा हजार जागांची भरती कशी काय होऊ शकते हा प्रश्न उमेदवारांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावरती उपस्थित होत आहे. एकीकडे दोन हजार नऊ दोन हजार दहा साली जी भरती झालेली होती या भरतीमध्ये जवळपास चौदा हजार जागा भरल्या गेल्या होत्या आणि त्याच्या अगोदर झालेल्या भरतीमध्ये सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणावरती जागा भरल्या गेल्या होत्या. त्या दोन वर्षामध्ये इतक्या जागा भरल्या जाऊ शकतात, तर आत्ता फक्त दहा हजार एक जागांसाठीच भरतीची जाहिरात कशी काय प्रसिद्ध होऊ शकते असा प्रश्नसुद्धा उमेदवार उपस्थित करत आहेत. त्याच पद्धतीनं प्रत्येक जिल्हा परिषदेच्या बिंदुनामावलीमध्ये किंवा रोस्टरमध्ये काही प्रमाणात गडबड झाल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. त्यामुळे त्या ठिकाणची पन्नास टक्केच पदं भरण्यात आल्याने ह्या जागा कमी झाल्याचं सुद्धा समजत आहे.
या सर्व जागा वाढतील कशा यासाठी सर्व उमेदवार प्रयत्नशील असून D T Ed B Ed student असोसिएशनच्या वतीनं सुद्धा या जागा वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याचं किंवा पाठपुरावा सुरू केलेला आहे अशी सुद्धा माहिती मिळत आहे. एकंदरीतच काय, या जागा जर वाढल्या नाहीत तर पुन्हा एकदा एक तीव्र आंदोलन D T Ed B Ed बांधवाकडून बघायला मिळेल, यात काही शंकाच नाही, कारण उमेदवारांच्या मनामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती नाराजी आहे. आता याबाबत सरकार किंवा पुढील येणाऱ्या दिवसामध्ये काय घडामोडी होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.